ही प्रक्रिया पूर्ण आपण मान्य प्रांत मॅडम आणि आमचे नायब तहसीलदार अमोल कदमराव साहेब यांच्या उपस्थितीत केली आहेत. अमोल कदमराव साहेब आपल्याला जे आरक्षित झाले आहेत त्या गटांची माहिती देतील.
आज माळशिरस पंचायत समितीच्या अठरा निर्वाचक गणासाठी आरक्षण सोडत पार पाडण्यात आली, माननीय तहसीलदार सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मॅडम यांच्या नियंत्रणाखाली. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण लोकसंख्येच्या क्रमानुसार तीन गण जे आहेत बोरगाव, माळीनगर आणि दहेगाव हे तीन गण आहेत ते लोकसंख्येच्या क्रमानुसार अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहेत. त्या तीन गणांपैकी महिलांसाठी दोन गण आरक्षित करण्यात आलेले आहे. त्यात ते दोन गण आहेत, एक चौऱ्याहत्तर दहेगाव आणि एक दुसरा आहे चौऱ्याऐंशी बोरगाव. तदनंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण सोडतीद्वारे गण निश्चित केले. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी तांदूळवाडी नव्वद, जांभूड त्र्याऐंशी, बांबुर्डी सत्याहत्तर आणि संग्रामनगर ऐंशी हे चार जे गण आहेत ते नागरिकांचा मागास प्रवर्ग या वर्गवारीसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत. या चार गणांपैकी नव्वद तांदूळवाडी आणि ऐंशी संग्राम संग्रामनगर हे जे गण आहेत हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी ते आरक्षित झालेले आहेत. उर्वरित जे अकरा गण होते ते उर्वरित अकरा गण मेडद, फोंडशिरस, कनेर, मांडवे, गुरसाळे, लवंग, वेळापूर, यशवंतनगर, निमगाव, गोरडवाडी आणि पिलीव हे जे अकरा गण आहेत हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहे. आरक्षित होणे सर्वसाधारण प्रवर्गासाठी ते निश्चित करण्यात आलेले आहेत. आणि त्यापैकी पाच जे गण आहेत ते सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी सोडत चिठ्ठीद्वारे आरक्षित करण्यात आलेले आहेत. तर ते चिठ्ठीद्वारे किंवा सोडतीद्वारे जे आरक्षित झालेले पाच आहेत सर्वसाधारण महिला या गण प्रवर्गासाठी ते आहेत अठ्ठ्याहत्तर फोंडशिरस, अठ्ठ्याऐंशी गोरडवाडी, पंच्याहत्तर मांडवे आणि ब्याऐंशी लवंग आणि एकोणनव्वद पिलीव. अशा प्रकारे हे एकूण अठरा जे आपले माळशिरस पंचायत समिती अंतर्गत जे निर्वाचक गण आहेत त्यांच्या आरक्षणाची वर्गवारी या ठिकाणी आपणाला दे. सदरच्या आरक्षण प्रक्रियेवर किंवा सदरच्या आरक्षणाबाबत कोणालाही कोणाची हरकत किंवा त्याबाबत दावे असतील तर त्यांनी दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीसपर्यंत सदरचे आपले जे हरकत आहे ते हरकत तहसील कार्यालय माळशिरस किंवा जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी सादर करावे. त्या हरकतीवरती नियमाधीन कार्यवाही करण्यात येईल.
आज मान्य राज्य निवडणूक आयोगांच्या सूचना आयोगाच्या सूचनेनुसार पंचायत समिती निर्वाचक गणांसाठी माळशिरस पंचायत समिती निर्वाचक गणांसाठी पंचायत समिती सभागृह माळशिरस या ठिकाणी विविध गणांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली. त्यामध्ये पहिल्यांदा आपण अनुसूचित जातीचे निर्वाचक गण आहेत, त्यामध्ये लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार ज्या निर्वाचक गणामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे त्या गणांची ते गण आपोआप अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव झाले. त्यानंतर त्या प्रवर्गात त्या तीन गणांमधून दोन निर्वाचक गण हे अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी राखीव झाले. त्यानंतर उर्वरित जे पंधरा निर्वाचक गण होते त्यामधून चार निर्वाचक गणांमध्ये अनु नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी आरक्षण प्र चिठ्ठीद्वारे सोडत चिठ्ठीद्वारे आरक्षण काढण्यात आलं व त्या चारमधील परत दोन जे निर्वाचक गण आहेत ते नामाप्र स्त्री प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षित करण्यात आले. उर्वरित जे अकरा गण निर्वाचक गण होते त्यामधील पाच निर्वाचक गण हे नागरिकां सॉरी सर्वसाधारण स्त्री प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षित करण्यात आले आहे. त्या सर्व एक अठरा निर्वाचक गणांची जी हे आहे यादी आहे ती तुम्हाला लेखी आम्ही तुम्हाला देतो किंवा तुम्ही आमच्या याच्याप्रमाणे वाचून घेऊ शकता. धन्यवाद.